नमस्कार मित्रांनो, जेव्हा एखादी व्यक्ती आपल्या नवीन कारला प्रेमाने पॉलिश करून चमकवत असते, तेव्हाच 4 वर्षाची मुलगी दगडाने कारवर काहीतरी लिहित असते. क्रॅच पडलेले पाहून वडील तिच्यावर रागवले, तिला मारू लागले. एवढ्या जोरजोराने ती रडू लागली. तिची बोटं पण त्यांनी खूप जोरात पकडली आणि ती पिरगळली. तिला हॉस्पिटलमध्ये न्यावं लागलं. तेव्हा मुलगी विचारते, बाबा, माझा हात कधी बरा होईल? पण तिचे वडील काहीच उत्तर देत नाहीत, कारण ते तिथून निघून जातात आणि कारवरती लाथा मारून त्यांचा राग तिथे काढतात. नंतर त्यावर क्रॅश पडतात. त्यामुळे त्याने मुलीचा हात तोडला होता. मुलीने पाडलेल्या रॅशेसवरती नजर जाते आणि तिने लिहिलं होतं, I love you बाबा. म्हणून यातूनच हे शिकायला मिळतं की तो राग आणि प्रेम यांची सीमा नसते. लक्षात ठेवा, वस्तू वापरासाठी आहे आणि व्यक्ती प्रेम करण्यासाठी. मित्रांनो, जेव्हा एखादी स्त्री तुमच्यावरती फिदा होते तेव्हा जेव्हा एखादी स्त्री तुमच्यावरती फिदा असते तेव्हा ती तुमच्यासमोर लहान मुलांसारखं वागते. परस्त्री तुम्हाला लाईक करत असेल तर तिचे बदललेले हावभावावरून तुम्ही खूप काही समजू शकता. जसं की तिच्यासमोर येताच लहान मुलांसारखं वागणं, काही वेगळं बोलण्याचा प्रयत्न करते, जसं की तिची भाषा म्हणजेच तिच्या बोलण्यात लहान मुलांसारखे शब्दप्रयोग. अशा वेळी तुम्ही समजू शकता की ती तुमच्याकडे आकर्षित झाली आहे. नंबर 2, बोलता बोलता तुम्हाला टच करणे. परपुरुषावर प्रेम करणारी स्त्री जवळ येताच तर त्यांची प्रत्येक वेळी ती तुम्हाला टच करत राहते. त्यावेळी तिची बॉडी लँग्वेज समजणं खूप गरजेचं आहे. महिला कोणत्या ना कोणत्या बहाण्याने तुम्हाला टच. परस्त्री तुमच्यावर आकर्षित असते किंवा तुमच्यावरती फिदा असते तेव्हा ती बोलताना तुमच्या नजरेत नजर घालून बोलते. मित्रांनो, हा व्हिडिओ देखील तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.